पूर्ण चालू कंडिशनमध्ये जुग्गीच्या मशीनी मोटरसहित, लक्कीची मोटर आहे, पूर्ण ready condition. Like share subscribe करून येणाऱ्याला बंपर ऑफरमध्ये भेटून जाईल. हे बघा, ओके कंडिशनमध्ये, पूर्ण जबरदस्त कंडिशनमध्ये जुग्गीच्या. हे बघा, फुल लॉक वगैरे सगळं चालू आहे, बटन वगैरे ओके. त्याच्यानंतर आपले सोलर प्लेट आलेले आहेत, लाईट झटका मशीनसाठी कम्मे बम लावा ताकद. हे बघा, जुग्गीच्या ए वन क्वालिटीच्या आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये. जुक्की जुक्की पूर्ण रेडी कंडिशनमध्ये. ऑफिस चेअर, ऑफिस चेअर जबरदस्त कंडिशनमध्ये. कपाट, four wheeler, all in one desktop, T व्हीचा भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे. वॉलपेपर, लाईक शेअर सबस्क्राईब करून या, बंपर ऑफरमध्ये मिळून जाईल. कपाट, sofa set, fridge, T V, A C, washing machine, hand gloves, पेटी पॅक फ्रीज.
म्हणजे शिवणीपासून किती घेते?
फ्रीजचा भरपूर स्टॉक आलेला आहे. लावा ताकद. रॅका, counter, T V, fridge, washing machine जबरदस्त कंडिशनमध्ये माल अवेलेबल आहे. लवकर या, लवकर न्या बंपर ऑफरमध्ये.
मग अमरावती रोड विचारलाच नाही चालत का?
मंदिर हे चालू आहे, रॅका शिवनी चालल्या, अकोला अकोला चालली गाडी सकाळी सकाळी.
अहो जे आता अमरावती रोड चालला का नाही, हवेच्या हवेने चालत.
कपाट, बॉक्स पलंग, दोन बाय तीन टेबल, वॉशिंग मशीन, दोन बाय चार टेबल, रॅक, काउंटर, जबरदस्त कंडिशन. एकविरा अमानी तालुका.